नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा तो दाखवणार आहे. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर मी अस्तर जोडून घेतलेला आहे. साईड पीस, कटोरी, क्रॉसपट्टी हे सगळे पार्ट जोडून घेतलेले आहेत आणि पाठीमागचा गळा शिवून तयार आहे आणि बाही ही डिझाईनची करून तयार आहे. तर तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा तो दाखवणार आहे. तर अगोदर कटोरीचा टक्स कसा मारायचा तो दाखवणार आहे. तर दोन्ही टोक एकमेकावर ठेवून असा आडवा 1.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि उभा हा 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. आडव्यामध्ये 1.5 इंच घेतले आणि उभ्यामध्ये 2.5 इंच घेतलेला आहे. तर बघा किती छान टक्स आलेला आहे, आपला कटोरीला टोकही आलेला आहे. तर आता दुसरा पार्टही सेम त्याच पद्धतीने ठेवायचा आहे, कारण की एक उलटा आहे आणि एक सव्वाशे आहे. बघा आता हाही 1.5 इंचच घेतलेला आहे आडवा आणि उभ्यामध्ये 2.5 इंच घेऊन टक्स मारून घ्यायचा आहे. आपण इथे दोन्हीही टक्स मारून झालेले आहेत. कटोरी किती छान आलेली आहे बघा. तर आता काय करायचं आहे, साईड पीस घ्यायचा आहे. साईड पीस ही सव्वाशे ठेवायची आहे आणि त्यावर कटोरी ही उलटी येणार आहे आणि दोन्हीही टोक एकमेकावर ठेवून बरोबर शिवून घ्यायचं आहे. वरून ह्या पार्टला वरून शिवायचं आहे, वरच्या साईडने शिवायचा आहे एक पार्ट आणि एक पार्ट खालच्या साईडने शिवून घ्यायचा आहे. तर यावर अनेक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. तर कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कटोरी हे शिवून झालेली आहे, खाली उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने हा पार्ट शिवून झालेला आहे. तर आता खाल्ला टोक हा कट करून घ्यायचा आहे कटोरीचा. आणि आता मी क्रॉसपट्टी जोडून घेतलेली होती, तर एक क्रॉसपट्टी मी इथं लावून घेतलेली आहे, शिवून घ्यायचं आहे. सरळमध्ये शिवून घेतलेला आहे. क्रॉसपट्टी ही जोडून घेतलेली आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर इथं एक रोल करायचा आहे आणि ही क्रॉसपट्टी अशी एकमेकावर ठेवून इथं शिवून घ्यायचं आहे. तर याला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी स्टेप बाय स्टेप कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग दाखवलेली आहे. तर हा एक पार्ट शिवून झालेला आहे आपला कटोरीचा पूर्ण. बघा एक साईडचं शिवून झाले, उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर हा एक पार्ट आपला ब्लाऊजचा शिवून झालेला आहे. तर त्याला आणि काच बटन पट्ट्या लावायच्या आहेत, पण दुसरा पार्ट कशा पद्धतीने शिवायचा आहे, तर ही साईड पीस सव्वाशेच ठेवायची आहे आणि वरची कटोरी ही उलटी ठेवायची आहे आणि खालच्या साईडनी बरोबर कपडा हा एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचा आहे.
जसा पहिला पार्ट जोडलेला आहे तसाच हाही जोडायचा आहे, पण एक वरच्या बाजूनी जोडायचा आहे आणि एक खालच्या बाजूनी जोडून घ्यायचा आहे. तर यावर 2 टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही कटोरी शिवून झालेली आहे. बघा, खालच्या बाजूनी सरळमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि कटोरीचा टोकही कट करून घ्यायचा आहे. तर आता याला आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आहे. तर कटोरी किती छान आलेली आहे पाहू शकता. आता खालच्या साईडने आपल्याला क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. तर मी दोन्हीही क्रॉसपट्ट्या जोडून घेतलेली आहे आणि इथं एकेरीच क्रॉसपट्टी घेऊन शिलाई मारणार आहे. व्हिडिओ लक्ष देऊन बघा, इथंच तर तुम्ही चुकता क्रॉसपट्टी लावण्यात. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. एक टीप मारल्याच्या नंतर अशी क्रॉसपट्टी लावलेली आहे. तर याला रोल करून घ्यायचा आहे आपला कटोरीचा पार्ट हा, आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या एकमेकावर ठेवून इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे क्रॉसपट्टी लावण्याची ही. तर यावर अनेक वेळेस आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी लावलात तर तुमची क्रॉसपट्टी चुकणार नाही. तर किती छान पार्ट शिवून झालेले आहेत दोन्हीही. तर याला आता आपल्याला काच बटन पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. हुक आणि लुकची पट्टी लावायची आहे बघा. तर ही आता जी लावणार आहे ती हुकाची पट्टी आहे. ज्या साईडला आपण हुक लावतो ती पट्टी आहे. याला आता वरून एक दाब टीप द्यायची आहे. दाब टीप दिल्याने तुमची पट्टी ही व्यवस्थित बसेल. तर आतल्या बाजूने एक वेळेस मुडपून घ्यायचं आहे आणि अनेक वेळेस मुडपून मग ही हुक लावण्यासाठी पट्टी तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने हुकाची पट्टी लावून झालेली आहे आणि वरी उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. बघा किती छान पट्टी लावून झालेली आहे. तर दुसरी आपल्याला ज्या साईडला आपण हुक अडकवण्यासाठी घरं करतो ती पट्टी लावून घ्यायची आहे. तर ती पट्टी ही खालच्या साईडने लावायची आहे. एक वरच्या बाजूने लावलेली आहे आणि हुकाचे घरं ज्या साईडला आहे ती उलट बाजूने लावलेली आहे. एक सव्वाशे बाजूने लावलेली आहे आणि एक उलट बाजूने लावलेली आहे. थोडासा कपडा आतल्या बाजूला मुडपून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर इथंही 5 नंबरची शिलाई करून मारायची आहे, कारण ही शिलाई पुन्हा आपल्याला उसवून काढायची आहे हुकाचे घरं केल्यानंतर. तर दोन्हीही पार्ट आपले शिवून झालेले आहेत. तर याला आपल्याला आता गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे दोन्हीही बाजूनी. आता गोट लावताना काय करायचं आहे, तर एका बाजूला आपल्याला खालच्या साईडने गोट लावून घ्यायचा आहे. गोट तर गळ्याच्या कडेने अशा पद्धतीने पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी लावून झाल्याच्या नंतर छोटे छोटे कट द्यायचे आहेत. अनेक वेळेस पट्टी कडेने शिवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. एक पट्टी गळ्याच्या कडेने लावायची आहे आणि एक पट्टी वरून लावून घ्यायची आहे बघा. तर असा गोट येणार आहे गळ्याला. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग दाखवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एका गळ्याला गोट लावून झालेला आहे, दुसरा गोट हा बघा ज्या साईडला आपण हुकाचे घरं केलेले आहेत त्या साईडला गोट वरून लावायचा आहे. वरून मग खाली गळ्यापाशी यायचं आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला थोडासा कपडा कट करून पट्टी मोडपून घ्यायची आहे. मधल्या साईडने कट द्यायचे आहेत. कट दिल्याच्या नंतर एक पट्टी मोडपून घ्यायची आहे थोड्या आणि परत गळ्याला गोट मारून घ्यायचा आहे. गोल असा गोट आला पाहिजे गळ्याच्या कडेने. बघा दोन्ही गळ्याला गोट लावून झालेले आहेत. तर किती छान गोट आलेला आहे पाहू शकता आणि कटोरीही किती छान दिसत आहेत बघा. दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत आपले. तर मागचा गळा मी शिवून ठेवलेला आहे अगोदर. तर आता खालचा भाग हा सव्वाशे आहे पाठीचा आणि वरचे दोन्हीही उलट ठेवायचे आहेत. बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीही पार्ट ठेवून शिवून घ्यायचा आहे. आता हाही पार्ट शिवून घ्यायचा आहे. दोन्ही शोल्डर आपले शिवून झालेले आहे, त्यावर डबल टिप मारून घ्यायचे आहे. तर दोन्ही भाग आपले जोडून झालेले आहेत, मागचा आणि पुढचा. तर साईडचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आपला. आता बाही तयार झालेली आहे डिझाईनची. तर ह्या बाहीचा व्हिडिओ आणि पानगळ्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर आता बाही कशा पद्धतीने जोडायची आहे, तर खोलगट भाग हा समोरच्या बाजूने आला पाहिजे आणि जो पाठीचा आपला असा फुगीरा असतो तो पाठीमागे गेला पाहिजे. तर बाही जोडते वेळेस आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे की पाठीचा भाग मागे आणि मागचा भाग पुढे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर मी सेंटरमधून बाही जोडून घेतलेली आहे दोन्हीही, कारण जर कपडा कमी पडला तरीही दोन्ही बाजूला पडेल आणि जास्त झाला तरीही दोन्ही बाजूला होईल.
आणि बाही बरोबरच होईल. व हा ब्लाऊजचा कपडा उरलेला आहे, अस्तरचा हा बरोबर आहे मधल्या बाजूनी. तर उरलेला कपडा हा कडेचा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही बाही लावून झालेली आहे बघा. तर आता दुसरी बाही लावून घ्यायची आहे. तर या बाजूने आता समोरचा भाग हा समोर जाणार आहे आणि पाठीमागचा इकडं येणार आहे. तर इथं मी सेंटरलाच लावून दाखवणार आहे बाही. बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाह्या लावून झालेले आहे. तर आता ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे, तर पाठीमागचा भाग हा थोडासा जास्त होता म्हणून आपल्याला आता इथं काय करायचं आहे, पाठीमागच्या भागाकडे थोडंसं किंचित धरायचं आहे, आपल्याला शिलाईमध्ये जाऊ द्यायचं आहे, कारण की तिथलं अंतर हे बरोबर होणार आहे. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. मैत्रिणींनो, प्रॉपर फिटिंग कशी करायची ती या अगोदर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे या 2-3 दिवसाच्या अगोदर. तर मी तुम्हाला आता उगं इथे शिवून दाखवणार आहे, ब्लाऊजवरून माप घेऊन काय फिटिंग करून दाखवणार नाही, कारण की व्हिडिओ हा मोठा होईल. तर अशा पद्धतीने आपली फिटिंग करून झालेली आहे आणि ब्लाऊज हा शिवून झालेला आहे. पूर्ण कटोरी ब्लाऊज आहे हा 34 साईजचा. मैत्रिणींनो, गळ्याची डिझाईन आणि बाहीची डिझाईन या दोन्हीही डिझाईनचा व्हिडिओ Sarika fashion या चॅनलवर अपलोड झालेला आहे. तर अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग झालेली आहे. मैत्रिणींनो, जाता जाता ब्लाऊज डिझाईन आवडलीच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा डिझाईन कशी वाटली. धन्यवाद मैत्रिणींनो माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.